Audio Jungle. Audio Jungle.
तो संदीप आलाय का इथं एल एमचा?
जिल्ह्याचे दोन कोटी रुपये वापस
येस.
काय रे बाबा, तुला लईच मस्ती आहे रे. हा, तुझे व्हॉट्सअपला काय टाकतो तू?
दादा, यांचे प्रस्ताव जिल्ह्याला जमा. काय?
एवढी मस्ती कुठून आली तुला? याच्या तक्रारी घ्या रे. तुझ्या महिलांकडनं पैसे मागतो ते याचे.
कोणत्या महिला?
ए, याची तक्रारी कुठे गेली आपली?
एक मिनिट दादा.
हा, बरं झालं आलं शेवटच्या टप्प्यात.
कोणत्या महिलांकडे?
सांगतो तुला, याचे कागद घे. तुझी चौकशी समिती स्थापन करावं लागली तुझ्यासाठी. तुला चौकशी तुझी तुझ्या किती लोकांना त्रास आहे? ए, आपल्याकडे कागद कुठे गेले ते? सागर, कागद घे रे याचे.
हॅलो,
संदीप, तुमच्या तक्रारी खूप आहेत. मी तुम्हाला तेच कागद, लेखी तक्रारी सांगतोय तुमच्या. ते कागद मी आणून ठेवले होते.
लागला आता लागू.
तुमच्याकडे काय काय काम आहे?
माझ्याकडे बचत गट स्थापना, अ, त्यांचं बँक लिंकेजपासून सगळं काम माझ्याकडे होतं.
हा. हा,
आता आपल्याकडे बी एम एम हजर झाले तर ते चार्ज त्यांच्याकडे.
तुम्ही परमनंट कर्मचारी का कॉन्ट्रॅक्टरचे कर्मचारी?
कॉन्ट्रॅक्च्युअल आहे.
हा, तो संदीप आलाय का इथं एल एमचा?
जिल्ह्याचे दोन कोटी रुपये वापस.
येस.
काय रे बाबा, तुला लईच मस्ती आहे रे. हा, तुझे व्हॉट्सअपला काय टाकतो तू?
दादा, यांचे प्रस्ताव जिल्ह्याला जमा. काय?
एवढी मस्ती कुठून आली तुला? याच्या तक्रारी घ्या रे. तुझ्या महिलांकडनं पैसे मागतो ते याचे.
कोणत्या महिला?
ए, याची तक्रारी कुठे गेली आपली?
एक मिनिट दादा.
हा, बरं झालं आलं शेवटच्या टप्प्यात.
कोणत्या महिलांकडे?
सांगतो तुला, याचे कागद घे. तुझी चौकशी समिती स्थापन करावं लागली तुझ्यासाठी. तुला चौकशी तुझी तुझ्या किती लोकांना त्रास आहे? ए, आपल्याकडे कागद कुठे गेले ते? सागर, कागद घे रे याचे.
हॅलो,
संदीप, तुमच्या तक्रारी खूप आहेत. मी तुम्हाला तेच कागद, लेखी तक्रारी सांगतोय तुमच्या. ते कागद मी आणून ठेवले होते.
लागला आता लागू.
तुमच्याकडे काय काय काम आहे?
माझ्याकडे बचत गट स्थापना, अ, त्यांचं बँक लिंकेजपासून सगळं काम माझ्याकडे होतं.
हा. हा,
आता आपल्याकडे बी एम एम हजर झाले तर ते चार्ज त्यांच्याकडे.
तुम्ही परमनंट कर्मचारी का कॉन्ट्रॅक्टरचे कर्मचारी?
कॉन्ट्रॅक्च्युअल आहे.
हा,
कॉन्ट्रॅक्च्युअल आहे.
तुम्हाला कॉन्ट्रॅक्टरवर कोणी घेतलंय?
डी आर डी ए, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा.
हा, त्या महिला तुमच्या समोर सांगणार नाहीत. त्या बचत गटातल्या महिलांना त्रास देणं, त्यांच्याकडनं कायम त्यांच्याकडनं आरेरावी करणं. तुमच्याकडे आहेत का तक्रारी यांच्या?
नाही, माझ्याकडे तक्रारी अशा आहे सर की यांनी मा मानव विकासच्या काही मशिनरी आम्हाला दिल्या, तर मशिनरी होती पस्तीस हजाराची, पन्नास हजाराची आणि त्याच्यात अनुदान होतं पस्तीस टक्के.
हम्म
आम्ही प पस्तीस टक्के भरले, अनुदान होतं पासष्ट टक्के. तर ती मशिनरी पाच दिवस सुद्धा चालली नाही, आमच्या घरात पडलेल्या आहेत मशिनरी.
हम्म
अशा तालुक्यातल्या भरपूर महिला आहेत की ज्यांनी त्या मशिनरी घेतल्या आणि त्यांना त्याचा त्याची किंमत फक्त सतरा ते पंधरा हजार रुपये.
आणि कोणी विकल्या त्या मशिनरी?
मानव विकास मार्फत आम्हाला बचत गटामार्फत आल्या होत्या, म्हणजे आमचे पैसे अटकून पडले तिथं. वापस द्यायचं म्हटलं तर म्हणे की नाही नाही ते तुम्हाला तितकेच पैसे मिळतील. आणि आमचं असं म्हणायचं दादा की आता त्या मा मानव विकासाच्या मशिनरीतील त्याचा कॉन्ट्रॅक्ट आम्हाला प्र प्रभाग संघाला किंवा ग्राम संघाला द्यावा.
हा, तुम्हाला पंधरा हजार रुपये खेळतं भांडवल द्यायचं शासनाचा एक निर्णय,
बरोबर.
वन टाइम सुद्धा नाही सर, पाच वर्षापासून
बरोबर आहे.
हो.
ते सी आर पीना सांगून तुम्ही रोखीने का स्वीकारले ते काही भांडवल त्याच्यामध्ये
नाही दादा, असं झालेलं नाही.
चुकीच्या पावत्या, लोखी लेखी नोंद इथं बचत गटांना देण्यात नसल्याच्या काही तक्रारी आहेत.
दोन कोटी रुपये वापस गेले जिल्ह्या
नाही दादा, असं होत नाही.
हा
जिल्ह्याचे दोन कोटी रुपये वापस गेले, पण आम्हाला वन टाइम अजून आला नाही. पाच वर्ष झाली आमच्या ग्रामसंघाला. आणि एक बाळ करमणूक गटातले पाच ग्रामसेवक आहे, ग्रामसंघ आहेत असे.
हा
तर त्या महिला म्हणतात ग्रामसंघ मोडून टाकायचा, मग कशाला बचत करायची, कशाला अभिमानात राहायचं.
नाही नाही तुम्ही त्या महिलांना कायम दमबाजी करणे, तुमचं व्हॉट्सअपचे मी स्क्रीनशॉट वाचले ना सगळे तुमचे, की जायचं नाही ते एच डी एफ सी बँकेचा विषय होता तुमचा एक.
आणि ते मानव विकासचे जे
सर तो एक मिनिट
याच्या तक्रारी काय काय सांगा बरं, घाबरू नका याला तुम्ही. तुम्ही हा कॉन्ट्रॅक्च्युअल कर्मचारी, आपला शासनाचा कर्मचारी नाही तो.
मानव विकासच्या मानव विकासच्या मानव विकासच्या इतक्या वस्तू निष्कृष्ट दर्जाच्या दिल्या तर आम्हाला त्यातले ते
चाळीस चाळीस हजारच्या वस्तू कसं काय विकल्या तुम्ही यांना?
सर, तो जिल आपला विषय नाही आहे सर,
पंधरा पंधरा हजाराच्या वस्तू चाळीस पन्नास पन्नास हजाराला दिल्या.
मग
ते डी आर डी एचा विषय आहे.
हा
तो कोणाचाही विषय असो सर,
आपल्याला फक्त समन्वय समन्वय म्हणून आपल्याकडे आहे सर. ते आपले बचत गट आहेत म्हणून आपल्याकडनं पस्तीस टक्के लाभार्थी हिस्सा भरून घेण्यात आला होता,
हा
त्यांनी माझ्या मशिनरी आम्हाला परत करून द्या, परत घेऊन जाव्या आणि आम्हाला आमचे
मशीन तिकडून देण्यात आला.
त्या मशिनरी परत घ्या, ते सगळं फ्रॉड झालाय, त्या
पैसे द्यावे, परत घ्या लवकरात लवकर.
येस.
तक्रारी त्या तक्रारी आलेल्या आहेत, त्या सगळ्या महिलांना फसवलं तुम्ही.
त्या वा वाघडूच्या बाई विधवा आहेत, त्यांना तीन मुली आहेत, पाच सुद्धा अगरबत्त्या त्यांनी काढल्या नाही त्या मशिनरीवर.
आमचा विषय नाही सर, तो जिल्ह्याचा विषय.
नाही, ह्या असं आहे की तुमचं ग्रामीण जीवन ज्योती अभियान जे आहे उमेदचं, बरोबर, यामध्ये महिला बचत गट आणि महिला ग्राम संघांची आर्थिक फसवणूक आणि मानव विकास कार्यक्रमांतर्गत राबवण्यात येणाऱ्या योजनांमध्ये भ्रष्टाचाराची तुमच्यावर आरोप झालेले आहेत, बरोबर?
येस सर. हो. मानव विकास हा जिल्ह्यावरनं राबवला जातो सर.
अरे हो बाबा, तूच तर इथं आहे ना खाली.
हो.
हा, तू त्या महिलांची किती आरेरावी करतो? <clears throat> मग
अरे रवी कशा संदर्भात
आणि सर मानव विकासचा कॉन्ट्रॅक्ट आमच्याकडे पाहिजे, आम्हाला महिलांकडे.
हे पाय संदीप पाटील, तुझा जे आजपासून चाळीसगाव तालुक्यात आजपासून एकाही गटाने कर्ज एच डी एफ सी बँकेला होणार नाही याची काळजी घ्यावी. झाल्यास त्या सी आर पी ताईला मी पदावर ठेवणार नाही. एवढी मस्ती कुठून आली रे तुला बोलायची?
सर? H D F C H D F सीचा विषय असा आहे सर.
तू कोण ठरवणारा पदावर ठेवायचं का नाही ठरवणारा?
सर ऐका ना एक मिनिट.
हा, एवढी मस्ती आली का तुला?
एच डी एफ सीचा विषय असा आहे सर, त्या आपण न सांगित आपल्या गाईडलाईननुसार ते कर्ज देत नाहीत सर त्या गट गटांना.
कोणाला? तू कोण ठरवणारा? तू आम्हाला सांग, डीआरडीओला सांग, विभागांना घेऊन बस. परस्पर उपद्व्याप करतो का? आर्थिक व्यवहाराचे लफडे करतो का? हा, मग तुझी बदली करून घेतो इथून.
आर्थिक व्यवहार झालेला नाही सर माझ्याकडे.
त्या महिलांना त्रास देतो, गोरगरीब महिला आहेत त्यांना छळतो. आता सार्वजनिक ठिकाणी आहे, तू जर एकटा राहिला असता ना तुला बघितलंच असतं मी.
आणि ते मानव विकासचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे सर, ते आम्हाला बचत गटाकडे पाहिजे, ग्राम संघाकडे किंवा प्रभाग संघाकडे.
नाही, याची अशी चौकशी लागली आहे.
आणि यांनी एकदम खालच्या दर्जाच्या वस्तू दिल्या सगळ्या, पंधरा पंधरा हजाराच्या वस्तू दिल्या आणि गव्हर्नमेंटकडनं पन्नास पन्नास हजार काढून आणले.
दादा, याच्यावर एक उत्तर देतो मी. जो मेसेज तुम्ही वाचला ना की यांनी अ, आजपासून एच डी एफ सी बँकेशी संबंध ठेवू नये, याच्यावर मी एक उत्तर देतो.
हा हम्म हम्म
हे आहेत बी एम एम लेवलला, याच्या अंडरमध्ये सी सी म्हणून काम करत असतात. माझी मिसेस पण काम करते.
हा
पण जे खालच्या लेवलचे जे लोक आहेत ते त्यांचा सुद्धा तुम्ही आढावा घ्या. तुमच्या आजूबाजूलाच फिरतात, तुमच्या ऑफिसमध्येच येतात, सगळ्यांच्या संपर्कामध्ये आहेत. आलं का लक्षात? एका सही करण्यासाठी आता एच डी एफ सीचा म्हणजे रोल काय असतो, ज्या गावाला जी बँक मॅपिंग असते त्या गावाला ते कर्ज उपलब्ध करते. एच डी एफ सीवाले कुठेही जातात आणि हे सी सी काय करतात, हे गट आहेत, आम्ही नाव देतो, आम्हाला कमिशन द्या. ॲक्च्युली यांच्या म आजपर्यंत
कोणतं गट म्हणतं कमिशन मागतं?
तुम्हाला मी त्या माणसांचे नावही सांगेल. आता तुमच्याकडे ते नावं आलेले नाही आहेत, तुम्हाला फक्त यांचा मेसेज आलेला आहे.
हा, अरे बाबा तू या सिंडिकेटचा भाग आज आज थांबा, तू त्याचा वकील नाहीये. तू आज हे सगळं ओपन झाल्यावर तू इथं ज्ञान पाजतोय का? खरे तू आता आला का सांगायला इथं?
नाही नाही, ज्ञान पाजायचं नाहीये.
त्या महिला, ह्या गोरगरीब महिला यांना अज्ञानाचा तुम्ही गैरफायदा घेता, त्या बचत गटातले छोटे छोटे कामं करता.
नाही नाही दादा,
तू आता आला का? त्याचा वकील आहे का तू? दे त्याला माईक दे. तू कशाला सांगतो मग?
वकील नाहीये दादा, पण ही रिअल कंडिशन आहे दादा.
कसली रिअल कंडिशन आहे? त्याच्या इतक्या गंभीर तक्रारी आहे, तो एक नंबरचा नालायक माणूस आहे. अशा महिला इथं तोंडावर सांगताय. दहा महिला माझ्याकडे आल्यात की आम्हाला तो नोकरीवर काढून टाकेल. तू महिलांशी जर चुकीचा वागला तुझा विचारच करतो.
दादा एक मिनटं ऐका ना, एक मिनटं दादा, एक मिनटं. जर माझी चूक सापडली ना, तुम्ही म्हणाल ती शिक्षा मी घेईल. तुम्ही चौकशी करा.
शिक्षा काय, त्या महिलांना कशाला छळतो मग?
मी कशाला छळू? त्यांचा जर पॉईंट ऑफ व्ह्यू ते जर नियमात बसत असतील तर मी त्यांचं काम करेल ना. आणि असाही एफ आय माझा विषय नाही, एफ आय विद्या भामलेंचा विषय आहे.
तुझा नंतर बघतो मी. आता चल ताई, तुमची बैठक मी वेगळी घेतो.
हो. आणि सर ते मानव विकासचा कॉन्ट्रॅक्ट आम्हाला बचत गटाकडे पाहिजे, यांच्याकडे नको. हे अधिकारी हा हा तो प्र- प्रभाग संघाकडे आणि ग्राम संघाकडे पाहिजे.
मानव विकास मध्ये ज्या योजनांचा अपार असेल, भ्रष्टाचार असेल, त्याची मी चौकशी लावतो. ते लिहून घ्या बरं का.
हा.
या मानव विकासच्या तक्रारींचं गंभीर आपल्याला दखल घ्यावी लागेल.
आपल्या भागातील बातम्यासाठी संपर्क राहुल गुरव शहाण्णव एकोणनव्वद बत्तीस पंचवीस शून्य तीन. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.